नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या अहिल्यानगरमधल्या रसिक प्रेक्षकांना, मकरंद अनासपुरे यांनी फार सुंदर विचार आपल्यासमोर प्रकट केले, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि प्रसाद बेडेकर आणि क्षितिज झावरे यांना विनंती करतो की त्यांनी यांचं मार्गदर्शन थोडं गंभीरपणे घ्यावं. हे नाट्यसंमेलन इतकं सुंदर होतं, अतिशय सुनियोजित, आणि ह्या दोघांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी कष्ट घेतलेले दिसत होते. केवळ वीस दिवसामध्ये अशा प्रकारचं नाट्यसंमेलन करणं आणि संग्राम भैया यांचे पाठ म्हणजे पाठांतर पाठ असणं पाठे असणं, तसंच डॉक्टर साहेब, हे फार महत्त्वाचं आहे की असा राजयोग राज राजश्रय मिळणं फार अवघड आहे आणि ते मला वाटतं या दोघांनी केलेलं आहे, तेव्हा त्याचे अभिनंदन. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा, तसेच त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.